ट्वेंटी फाईव्ह इंग्लिश टू मराठी प्रोव्हर्ब्स पंचवीस इंग्रजी मराठी इज दिसते तसे नसते नेव्हर काहीही न नो नोकरण्यापेक्षा उशिरा केलेले अधिक चांगले इल बटन इल स्पेंड

किंवा गाढवा लागुळाची चौकाय मचगुड मचकेयर या पीचा संताप वन गुड तर डिझर्वच अनादर उपकाराची परतफेड उपकारानेच करावी स्टीच इन टाइम सेव नाइन वेळेस उपाय केल्यास मोठे नुकसान टळते मॅन प्रपोजेस वाढ डिस्पोजेस कर्म देते व नेते अ नाईन डेज वंडर नव्याचे नऊ दिवस सायलेन्स इज गोल्डन अँड स्पीच इज सिल्व्हर झाकली मूल सव्वा लाखाची रेस्टिंग इज रस्टिंग थांबला तो संपला अ रोलिंग स्टोन गॅदर्स नो मॉस अस्थिर मनुष्य यशस्वी होत नाही पेनी सेव्ह इज अ पेनी गेन वाचलेला पैसा म्हणजे कमावलेला पैसा आउट ऑफ साईट आऊट ऑफ माइंड सृष्टी आड नो स्मोक विदाऊट फायर नाही सर्व्हिस टू मॅन इज सर्विस टू गॉड मानव सेवा हीच खरी ईश्वर सेवा ऑल इज वेल दॅट एंड्स वेल त्याचा शेवट गोड त्याचे सर्वच गोड थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ